जे आपला अकोला तालुका असेल, नाशिक जिल्हा असेल किंवा अहमदनगर जिल्हा असेल, त्याच्यातनं सर्व आपले आदिवासी बांधव भगिनी आणि लहान बालक आपल्या या सोळाशे क्रांतिकारकांना अभिवादन करण्यासाठी इथं उपस्थित झाले आहेत. मी माझ्या सर्वांच्या वतीने एकच सांगू इच्छितो की आपण जो आपला जो आदिवासी समाज अगोदर पिछडलेला होता, तर आता आपण पिछडलेले न राहता जेणेकरून आपला समाज कसा पुढे जाईल आणि आपल्या समाजाची एकजूट दाखवण्यासाठी आपण सर्व एकजुटीने आपण इथं उपस्थित राहिलेले आहेत. तर मी माझ्या जाधव परिवारातर्फे आणि माझ्या आदिवासी महासंघ आटाळी आंबिवलीच्या वतीने या सोळाशे क्रांतिकारकांना, आपल्या मावळ्यांना मी अभिवादन करतो. जय आदिवासी.
या ठिकाणी तमाम तमाम महाराष्ट्रातील सर्व आदिवासी बांधवांनी आपल्या अंगामध्ये ज्याप्रमाणे रक्त आहे त्याप्रमाणे आपल्या क्रांतीवीरांचा वारसा आपल्याला टिकवायला लागेल. जर आपण हा वारसा टिकवला तर प्यासा भरतीसारखा आपण रस्त्यावर उतरून आंदोलन करावं लागेल. या क्रांतीवीरांचा इतिहास दडला गेला आहे, तो इतिहास बाहेर आणण्यासाठी आपल्याला लढावा लागेल. त्याकरिता जोपर्यंत आपल्या अंगाच्या शरीरामध्ये रक्त आहे तोपर्यंत आपण या सोळाशे क्रांतीवीरांना या ठिकाणी येऊन नतमस्तक होणं खूप गरजेचं आहे. आणि ज्या ठिकाणी आपल्याला वनवासी बोलतो, आपण हा वनवासी नाहीये, आपण वनवासी नाहीये, या देशाचे मालक आहोत, या जगाला वरून सांगावं लागणार आपल्याला. त्याकरता सर्व या ठिकाणी आलेले सर्व समाज बांधव, आदिवासी महासंघ, माझे पुणेकर मित्र, तसेच इतर तालुक्यातील इतर जिल्ह्यातील आलेल्या सर्व समाज बांधवांना मी विनंती करतो, ज्याप्रमाणे हा वारसा आपण चालवला आहे त्याचप्रमाणे हा वारसा आपणही चालवायचा आणि आपल्या मुलाबाळांना पण चालवायला लावायचं, तर आपलं अस्तित्व या महाराष्ट्रात या जगामध्ये टिकत. जर हे अस्तित्व टिकायचं असेल तर सर्वांनी एकोप्याने, एक जीवाने, एक संघटनेने राहिलं पाहिजे. एवढंच बोलतो मी, सर्वांना जय आदिवासी करतो. जय आदिवासी. क्रांतिकारक राघोजी भांगरेंचा, डॉक्टर गोविंद साहेबांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय. भवानी, जय भवानी, हर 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 हर.